एक मराठा, एक मराठा. गुंडांना अटक, खंडणीखोरांना अटक, संतोष बेंबडेला अटक, संतोष बेंबडे खंडणीखोराला अटक. हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा. गट विकास तुकाराम भालके यांना न्याय मिळालाच. गट विकास अधिकारी तुकाराम भालके यांना न्याय मिळालाच. खंडणी मागणाऱ्या दरोडेखोरांना अटक. जर अटक नाही झाली तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आपण या ठिकाणी प्रशासनाला इशारा दिलेला आहे. कुठल्याही गुंडांना पाठीशी घालता येणार नाही, याबाबत सगळ्यांना.
आज या ठिकाणी लातूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय तुकारामजी भालके साहेब यांच्यावर जो काही प्रकार घडलेला आहे, गेल्या 26 तारखेपासून त्यांचा वेळोवेळी छळ करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी या माणसानं लातूर पंचायत समिती असो, औसा पंचायत समिती असो, सर्वसामान्य सर्व समाजाच्या लोकांना न्याय देण्याचं काम करत असताना काही राजकीय पुढारी आणि राजकीय क्षेत्रामधले दरोडेखोर संतोष बेंबडे यांनी पूर्वीच्या वैमनस्यातून, राजकीय वैमनस्यातून काही अवैध कारनामे त्यांचे कामं करून दिले नाहीत या गटविकास अधिकाऱ्यानं, म्हणून या संतोष बेंबडेनं कटकारस्थान करून त्यांनी ज्या घरामध्ये भाड्यानं राहत होते, करार करून राहत होते, त्यांना एक संधी मिळाली की करार संपलेला आहे, परंतु करार संपलेला नव्हता. मी आज या ठिकाणी मीडियाच्या समोर सांगतो आणि समाज बांधवाच्या समोर सांगतो, तिसऱ्या महिन्यापर्यंतचा करार होता. तिसऱ्या महिन्याच्या नंतर ह्या चालू सप्टेंबर महिन्याचं सुद्धा भाडं त्या खंदाडे या नावाच्या घरमालकानं वसूल केलेलं आहे आणि भाडं हे ऑनलाईन दिलं जात होतं. करार संपला हे कसं म्हणू शकता? करार संपला असता तर मग त्या घरमालकानं भाडं वाढीव 30% दरानं वाढ करून स्वीकारलेली आहे. ऑनलाईन भाडं स्वीकारल्यानंतर तो करार ऑटोमॅटिकली कायद्याच्या तज्ञ त्या ठिकाणी कायदा म्हणतो ऑनलाईन भाडं स्वीकारल्यानंतर तो ऑटोमॅटिकली रिन्यू होतो कायद्यानं. परंतु या संतोष बेंबडेच्या गुंडशाही गुंड प्रवृत्तीनं हा जो काही प्रकार घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे.
जो माणूस कधी मी मराठा समाजाचा आहे, मराठा समाजाचा म्हणून कार्यकर्ता म्हणून बोलतोय, परंतु त्या खुर्चीवर बसल्यानंतर कधी मराठा समाज हा दृष्टिक्षेपात ठेवला नाही. सर्व 18 पगड जातीच्या लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि जो काल हल्ला झाला त्यांच्या घरामध्ये दरोडा टाकण्याचा प्रयत्न नाही. आमच्या एका कार्यकर्त्याने आता बोलले, कर्मचारी ते बोलू शकत नाहीत, मी सांगतो, दरोडा पाडलेला आहे, त्यांच्या घरातलं साहित्य नेलेलं आहे, सोनं चोरीला गेलेलं आहे, पैसे गेलेले आहेत, त्यांच्या घरातलं साहित्य बेपत्ता आहे. काय चालू आहे या राज्यामध्ये, काय चालू आहे या लातूर जिल्ह्यामध्ये? पण संतोष बेंबडे हा सुभाष जाधव एक मराठा म्हणून तुला आव्हान देतोय, तुझ्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत तो कुणाच्या प्रॉपर्टी तुझ्या स्वतःच्या नावावर करून घेतलेल्या आहेत, हा डाटा आमच्याकडे आहे. तू एवढा सावसूतपणा आणू नको. अरे ज्या माणसानं उभ्या आयुष्यामध्ये सर्वसामान्याची सेवा करण्याचा प्रयत्न केला त्या माणसाच्या घरावर दरोडा टाकतो सुपाऱ्या देऊन. आता तू म्हणत असशील सुभाष जाधवचा काय संबंध आहे, खंदाडेचा आणि तुझा काय संबंध आहे सांग, मग सांगतो सुभाष जाधव कोण आहे, त्या तुकाराम भालकेचा संबंध. परंतु याद राख, येणाऱ्या 15 दिवसामध्ये मीडियाला सांगतो आणि जिल्हा प्रशासनाला सांगतो, तुमच्याकडे मी पुरावे देतो, या संतोष बेंबड्याच्या शेतामधल्या सोयाबीनच्या शेंगामध्ये सोन्याचे दाणे भरले होते का हिऱ्याचे दाणे भरले होते? हजारो कोटीची प्रॉपर्टी कुठून कमवलीस तू? अरे असे दरोडे टाकून तू पैसे कमवलेले आहेस, लोकांच्या चोऱ्या केलेल्या आहेस. आणि येणाऱ्या काळामध्ये या समाज बांधवांच्या समोर सांगतो, तुकाराम भालके यांच्यावर अन्याय होणार नाही. सर्व समाज रस्त्यावर आज आता थोडं निघालाय, उद्यापासून प्रशासनाला जो मी आव्हान देतोय की आज तात्काळ या दरोडेखोरावर गुन्हे दाखल करा. या दरोडेखोरावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, तात्काळ अटक झाली पाहिजे. अहो कुणाचं काय करताय तुम्ही? हा घरमालक रेड्डी समाजाचा, काही आमचे दलित समाजाचे कमजोर लोक यांच्या आमिषाला बळी पडले आणि त्याच्या घरी बोलवून घेतला, तो खोटा एक करार केलाय, भाडे करार केलाय. भाडे करार वाचलं ना तळपायाची आग मस्तकाला जाते. परंतु हा खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा मराठा बांधवांना आज सांगतो, या सुभाष जाधववर राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना 2010 ला एक अॅट्रॉसिटीचा गुन्हा झाला. त्यावेळेस निवडणूक होती, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत पराभूत झालेल्या उमेदवारानं माझ्यावर अॅट्रॉसिटी केली. उदयभाऊ आहे त्या ठिकाणी, मी 9 वर्ष लढा लढला, त्या ठिकाणी मी निर्दोष निघालो. 2015च्या निवडणुकीमध्ये गुन्हा, 2019च्या 20च्या निवडणुकीमध्ये अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे. काय कारण आहे ते अशा अॅट्रॉसिटी होण्याचं? असाच प्रकार काल घडलेला आहे.
हा दरोड्याचा गुन्हा लागतोय, आम्हाला अटक होते म्हणून दलित बांधवांना पुढे करून हा खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठीचा दबाव तंत्र वापरलेला आहे. परंतु या लातूर जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना मी आव्हान देतोय, अरे हरामखोरांनो, मराठ्याच्या जीवावर आमदार होता आणि विनाकारण मराठ्यालाच त्रास देता. अरे कुणाचा ऐकून त्रास देताय? काल बाईट बघितल्या काही लोकांच्या, काही आमदारांच्या, तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कळेल मराठा म्हणून काय आहे ते. मी मराठा म्हणून तुकाराम भालकेचे पाठराखण करत नाही, पण सच्चा का एक अधिकारी म्हणून पाठराखण करतोय. परंतु माझ्या जातीचा एका अधिकारी ज्या ज्या ठिकाणी कर्मचारी अधिकारी आहेत त्या त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून केलं जात आहे. म्हणून या संदर्भामध्ये मराठा समाज ताकदीनं रस्त्यावर उतरणार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. एक मराठा, एक मराठा, अरे जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय हिंद.
मी रंजना चव्हाण. या ठिकाणी लातूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तुकाराम भालके साहेब यांच्या घरावर आणि यांच्या कुटुंबावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा सर्वप्रथम मी निषेध करते. लातूर हे शिक्षणासाठी प्रसिद्ध असणारं शहर आहे, सुसंस्कृत शहर आहे आणि एका अधिकाऱ्याच्या घरात घुसून काही गुंड या ठिकाणी जो धुडगूस घातला, त्यांच्या सामानाची मोडतोड केली, त्यांचं सामान बाहेर ठेवलं, या सर्व गोष्टीचा त्या घरातील महिलांना सुद्धा त्यांनी तिथं शिवीगाळ केलेली आहे आणि त्रास दिलेला आहे. तर अशा या गुंड प्रवृत्तीच्या लोकांसाठी परवा FRI झालेला आहे, तरी सुद्धा ते गुंड आणखी अटक झालेले नाहीत. तर आमच्या महिला भगिनी जर सुरक्षित नसतील तर त्यासाठी आम्ही सर्व लातूरमधीलच काय पण लातूर जिल्ह्यातीलच महिला रस्त्यावर उतरून या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करणार आहोत. आज या ठिकाणी काही आमचे बांधव जमलेले आहेत, पण जेव्हा या गोष्टीला न्याय मिळणार नाही तेव्हा मात्र या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि हे जिल्हा परिषद, पंचायत समिती हे सगळं बंद झालं पाहिजे, लेखणी बंद आंदोलन झालं पाहिजे, काळ्या फिती बांधून यांनी आंदोलन केलं पाहिजे. कारण एक क्लास 1 अधिकाऱ्यासाठी अधिकाऱ्याच्या घरात घुसतात लोक आणि त्यांच्यावरती असं खंडणी मागतात. ह्या सर्व गोष्टीचा त्या ठिकाणी विचार झाला पाहिजे, अटक झाली पाहिजे, अशी मागणी मी सर्व महिलांच्या वतीने या ठिकाणी करते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.